नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय वास्तव मराठी. वास्तव मराठीच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या मनात कोण, नरेंद्र मोदी, शरद पवार, राहुल गांधी की उद्धव ठाकरे याचा आपण मागोवा घेतोय. आणि आज आपण आहोत बारामती लोकसभा मतदारसंघात. बारामती लोकसभा मतदारसंघातील बारामती या शहरामध्ये आपण आहोत. बारामती शहर हे पवार कुटुंबियांचं शहर म्हणून ओळखलं जातं. श- शरद पवार आणि अजित पवार या दोन नेत्यांचा दबदबा असणारा हा बारामती तालुका आणि बारामती तालुक्यातील बारामती शहरामध्ये आपण आहोत. राज्याचं राजकारण सध्या बारामती लोकसभा मतदारसंघाभोवती फिरत असून सुप्रिया सुळे विरुद्ध अजितदादा पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्यामध्ये लढत होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्व देशाचं लक्ष या बारामती लोकसभा मतदारसंघाकडे लागलं असून बारामती लोकसभा मतदारसंघातील नागरिकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यांच्याशी त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नक्की बारामती कुणाची, शरदची, अजित पवारांची की शरद पवारांची? काय वाटतं तुम्हाला, बारामती कुणाची?
बारामती सध्या अजित दादांचीच होईल, कारण की जे विकास आहे की नाही, जाता नवीन चेहऱ्याची गरज आहे.
का बरं?
दादा एक दादा असलं म्हणजे सगळे बाकीचे बारके दादा शांत बसतात, त्यामुळं बारामतीमध्ये दादाची गरज आहे.
आणि श- शरद पवार साहेबांची?
पवार साहेबांचे आहेत काय, पण पवार साहेबांचं आता आता मा म्हातार झालेत, तरुणांची गरज आहे, त्यामुळे.
पण पवार साहेबांची साथ सोडली अजित. सुप्रिया सुळे आता अजितदादांच्या विरोधी असणार आहे.
विरोध असला तर आता काय ते एक वास्तव पाहता तर प्रत्येक माणूस एक ना एक दिवस एकामेकाच्या विरोधात जाणारच आहे. प्रत्येकाला सत्ता हवी आहे. काय
पण अजितदादांना मोठं करण्यासाठी शरद पवार साहेबांचा मोठा हात आहे ना.
मोठा हात असला तर प- प्रत्येकाला वाटतं की मी आता अध्यक्ष झालो पाहिजे. मग ते अजित पवारांना बी वाटलं ना मी अध्यक्ष पाहिजे आता.
लोकसभेची निवडणूक कशी होईल सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यामध्ये झाली तर?
आता सध्या तर काय अं, वास्तव पाहता तर पवार मोठ्या पवार साहेबांचं वास्तव्य भ- भरपूर आहे, जास्त आहे. त्यामुळे बारामती शहर अजितदादासोबत राहील.
बारामती शहर कोणासोबत राहील? अं, पवार साहेबांना नाही साथ देणार.
नाही नाही नाही, दादांसोबत.
बारामती शहर अं, पवार साहेबांच्या सोबत राहणार नाही, अजितदादांना साथ दिला असं यांचं म्हणणं येत आहे. आमदार कोण आहे माहिती आहे का? आमदार कोण माहिती आहे का?
हा, मी विचार करणार.
तुम्ही इथले नाही. अजून काही नागरिक आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा आपण प्रयत्न. आमदार कोण आहे माहिती आहे का?
हा.
कोण आहे?
नाही माहिती आम-
अजितदादा आमदार आहेत बारामतीचे.
हा.
खासदार
खासदार.
सुप्रियाताई सुळे.
हा.
ल- निवडणूक लागली माहिती आहे का?
नाही.
नाही माहित. निवडणूक लागलेली माहिती आहे का बाबा? निवडणूक लागलेली माहिती आहे का?
निवडणूक लागलेली नाही माहिती आहे फक्त.
अजितदादांच्या पत्नी सुनेत्रा पवार विरुद्ध शरद पवारांच्या कन्या सुप्रिया सुळे यांच्यामध्ये लढत आहे.
हा आहे.
बारामती शहर कोणासोबत जाईल?
हम्म.
बारामतीकर कोणासोबत जातील?
आता काय बाबा तसं काय सांगता येते.
काय काय तुम्हाला वाटतं, पवार साहेबांबरोबर जातील की अजितदादा बरोबर जातील?
आता काय ते ते म्हणता प्रश्न आहे.
तुमचा अंदाज काय? तुम्हाला काय वाटतं, चर्चा काय ऐकू येते तुमच्या कानावर?
काय नाही, आम्ही चर्चा काय ऐकत नाही.
बारामती कोणासोबत आहे?
बारामती पवार साहेबाबरोबर जाणार.
अजितदादांबरोबर का नाही जाणार?
त्यांचे नाही म्हणजे त्यांचे कामे जे ते कामे केलेले समोर दिसतात ना सगळ्या लोकांना, भरपूर व्हरायटी आहे ती. दुसरी गोष्ट जे काय पुण्याला एम बी बी एस वगैरे शाळा ज्या आहेत ते शाळा आहेत त्यांनी तयार केलेल्या आहेत. मग सुंदर असे गाव तयार केलेले आहेत, रस्ते केलेले आहेत, झालं बाग बगीचे वगैरे म्हणजे सगळं नंदनवन केलेलं आहे. त्यामुळं आम्हाला जास्त म्हणजे पवार साहेबांना अभिमान
अजितदादांचा पण त्याच्यामध्ये महत्वाचा वाटा आहे असं बोललं जातं.
आहे म्हटलं जातं. पण आपण काय करतो, पूर्वीच्या आधारावर चालतो. पूर्वी जसं काय पवार साहेबांनी जे काय जे केलं त्याचा अभिमान सगळ्यांना वाटतो ना, मलाच काही सगळ्या जनतेला सुद्धा त्याचा अभिमान वाटतो. त्यामुळं पवार साहेबांच्या
सुप्रिया सुळेंच्या सुप्रिया सुळेंच्या विरोधात सुनेत्रा पवार उभ्या राहणार आहेत. कश
आहे तो बरोबर आहे, उभा राहणं बरोबर आहे, परंतु माझं तर मत आहे की सुप्रिया सुळे ह्या वर्षी येणार
सुनेत्रा पवार यांना पसंती देणार नाहीत का बारामतीकर?
नाही देणार, पण ते थोडी तुम्ही उभा प्रमाण कमी राहील.
प्रमाण कमी राहील, सुनेत्रा पवारांना पसंती कमी राहील असं बोललं जाते. अजूनही काही ग्रामस्थांशी आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करू. काही तरुण आहेत त्यांच्याशी बोलण्याचा आपण प्रयत्न. आमदार कोण आहे तुमचे? आमदार आणि खासदार
अजितदादा. सुप्रियाताई.
कसं आहे आमदार आणि खासदारांचं काम?
दोघांचं काम उत्तम आहे.
आता सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे ही लढत होती, कशी लढत होईल?
म, सुनेत्राताईंना जास्त करून.
बारामतीकर कुणाला साथ देतो?
सुनेत्राताई.
का बरं सुनेत्रा?
अजितदादांचं काम चांगलं आहे बरोबर.
आणि शरद पवारांचं काम चांगलं आहे असं म्हणतात.
हं?
शरद पवार साहेबांचं काम चांगलंच आहे ना, पण बारामतीकर का अजितदादांबरोबर राहतील असं महत्वाचे कारण काय त्याचे?
हं. नाही.
बारामतीकर अजितदादांसोबत राहतील असं यांचं मत आहे.
हा,
बारामतीकर अजितदादांसोबत राहतील
हो, अजितदादांचं.
का? का राहतील बरं?
हा, काय विकास कामामुळे
का राहतील अजितदादांबरोबर? विकास कामांमुळे. शरद पवार साहेबांसोबत राहणार नाही का बारामतीकर? काय वाटतं तुम्हाला?
हा, ती बोलतील की
तुमचं मत सांगा ना.
राहणार की.
पवार साहेबांसोबत राहणार?
हो.
सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे यांची आता लढत होते, नक्की कशी असेल ही लढत?
ते ह्यांना ह्यांना
कशी असेल लढत? सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे यांची लढत कशी असेल?
लढत होईल ना ते.
कशी होईल?
हा,
काट्याची होईल, एकतर्फी होईल? बारामतीकर कोणासोबत राहतील?
तसं आता केंद्रात अं, ताईंचं वर्चस्व असल्यामुळे तसं काही सांगता येत नाही.
पण तुम्ही फिरता तर लोकांची चर्चा काय?
हा.
मी तुमचं मत नाही विचार, लोकांची चर्चा विचार, लोकांची चर्चा काय ते विचार.
हा, चर्चा तर सध्या तशीच आहे ना.
काय सुप्रिया सुळे?
हा, सुप्रिया सुळे.
सुप्रिया सुळेंची चर्चा आहे. काही म्हणतात की सुनेत्रा पवार यांचंही काम चांगले आहे, अजितदादांवर खुश आहेत, तर कोणासोबत जातील बारामतीकर?
सुप्रिया सुळे.
का बरं?
कारण आजच वहिनींचं स्टेटमेंट आहे की पवार फॅमिलीचाच ही होईल नाही का, म्हणजे पवारांना जो अभिप्रेत आहे तोच अं, उमेदवार होईल.
म्हणजे कोण होणार?
सुप्रियाताई.
सुप्रियाताई. अं, सुप्रियाताई असतील का पुढच्या खासदार? सुप्रियाताई असतील काय वाटतं?
शंभर टक्के.
सुनेत्रा पवार यांचं काम चांगलं आहे, त्यांनी चांगलं काम केलंय, पण त्यांना का पसंती देणार नाही?
पहिल्यापासून तर आमचे आम्ही ताईंना सपोर्ट करतो पहिल्यापासून.
पण अजितदादांनी जर साथ घातली, भावनिक साथ घातली तर काही बदल होईल का?
नाही ना, ताईच फिक्स म्हणजे
नाही होणार.
शंभर टक्के सुप्रियाताई.
सुप्रियाताई सुप्रिया सुळे यांना बहुमत मिळेल, सुप्रियाताईंच्या सोबत बारामतीकर जाईल असं बोललं जाते. अजून काही नागरिकांशी चर्चा करण्याचा आपण प्रयत्न करू. बारामती कोणाची, अजितदादांची की शरद पवारांची?
मी बारामतीचाच नाही, इथं मतदानच नाही मला.
कुठले कुठले?
मी लातूर.
लातूरचे. बारामती कोणाची, अजितदादांची का शरद पवारांची?
नाही काय सांगता यायचं.
काय वाटतं पण तुम्हाला?
नाही काय सांगता यायचं मला.
न- निवडणूक लागली माहिती आहे
नाही, कसलं काहीच समजतच नाही मला काय.
का? बरेच नागरिक बोलण्याचं टाळतायत, कारण ही बारामती आहे. शरद पवार विरुद्ध अजित पवार यांची जी लढत होणार आहे ती काटेकी टक्कर होणार आहे. पूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेली ही लोकसभा निवडणूक आहे. सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे ही लढत खूप रंगतदार होणार याच्यात शंका नाही. मात्र बारामतीचं वातावरण जे आहे त्या वातावरणामध्ये खूप असा तणाव भरलेला दिसतो आहे. अनेक सर्वसामान्य नागरिक या तणावामध्ये पडू इच्छित नाहीत, तरीही काही नागरिक धाडसाने पुढे येऊन सुनेत्रा पवार यांची बाजू घेतात, तर काही नागरिक सुप्रिया सुळे याच विजयी होणार, बारामतीकर त्यांच्याच पाठीशी उभे राहणार असं ठणकावून सांगत आहे. अजूनही काही लोकांशी आपण चर्चा करू आणि पाहूया नक्की बारामतीचं जनमत पुन्हा जे सरकारची धोरण आहे त्याच्यावर खुश आहात का तुम्ही?
सरकारची धोरणं खुश आहात.
अं, म्हणजे काय सरकारच्या कोणत्या योजना तुम्हाला आवडतात?
सरकारच्या आता प्रधानमंत्री योजना, सन्मान योजना, आपले आता हे अं, मुख्यमंत्र्यांची योजना आहेत, त्या सर्व शेतकऱ्यांबद्दल स्म- हा?
दादांनी स्मारक घेतलं.
हा, दादांनी.
अं, शेतकरी नाराजी व्यक्त करतायत सरकारवर, हमी भाव नाही, कांद्याला भाव नाही, निर्यात बंदी केलेली आहे, तर अं, ग्रामीण भागातील शेतकरी नाराजी व्यक्त करतायत.
हम्म.
मात्र बारामती शहरातील नागरिक खुश आहे का सरकारच्या धोरणावर?
बारामतीतले नागरिक खुश आहात, त्याच्याबद्दल काहीच प्रॉब्लेम नाही, कारण दादांची जी धोरणं आहेत आम अजितदादांचे, ते एकदम ऍक्टिव्ह मध्ये दादांचं काम आहे.
पण अजितदादांनी शरद पवारांना सोडलेले आहे, अं, त्याचा काही त्यांना तोटा होईल का?
त्यामुळे हम्म. नाही होणार, त्यामुळे कारण दादा सक्रिय सक्रिय नेता आहेत, त्यामुळे आणि सगळा विकास दिसतोय तो दादांमुळेच आहे, त्यामुळे काही याच्यात बदल
का बरं? दादांमुळेच विकास झालाय, शरद पवारांचा काही सहभाग आहे का बारामतीच्या विकासामध्ये?
नाही, अं, दादांमुळे आता जे आहे ते मेडिकल कॉलेज असू द्या, आयुर्वेदिक कॉलेज असू द्या, या सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चर असू द्या, हे दादांमुळे झालेले आहे.
पण शरद पवारांचा पण बेस आहेच ना बारामतीला.
आहे ना सर, त्यांचा पण बेस आहे ना, पण वैयक्तिक दादांचं पण अं, बरंच काय आहे.
अं, शरद पवार आणि अजित पवार वेगळे झालेत, त्याचा काही परिणाम होईल का बारामतीच्या विकासावर?
विकासावरती परिणाम म्हणजे दादांचा पहिला मुद्दा म्हणजे विकासाला आहे आणि दादांचा विकास बोलतो, दादांचं काम बोलतो, त्याच्यामुळे दादा असं बघत नाही, दादा काम करतात.
सुनेत्रा पवार निवडून येतील कशावर?
शंभर टक्के येते. दादांचे काम आहे, वहिनीचं काम आहे.
पार्थ पवारांचा तर मावळमध्ये पराभव झाला होता, दादांनी त्यावेळेस हे आव्हान दिलं होतं, पण एक पराभव अजितदादांना पचवावा लागलेला आहे, तसं काय होईल का?
नाही नाही
ते वातावरण वेगळं होतं, महायुतीत नव्हते त्यावेळी.
ते- आणि आता दादांचं काम आहे, सगळं आहे, त्याच्यामुळे नाही ना.
सुप्रिया सुळेंना सहानुभूती, शरद पवारांना सहानुभूती आहे, उद्धव ठाकरेंना सहानुभूती, त्या सहानुभूतीचा फायदा होईल असं बोललं जात आहे.
सहानुभूती वेगळं आणि ते विकास कामात सक्रिय राहणं वेगळं.
पण पण बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जे विधानसभा येत आहेत त्याच्यामध्ये कसं वातावरण राहील?
सहानुभूती हे
तुम्ही बारामती शहराचं सांगताय,
हो हो विधानसभेसाठी का?
हा म्हणजे दौंड असेल, पुरंदर असेल, इंदापूर असेल, इकडचे इकडचं वातावरण कसं राहील?
हा हा हा. आता काय महायुती असल्यामुळे ते त्यांच्या पद्धतीने वरच्या लेवलला ते निर्णय घेतील आणि जसं निर्णय घेतील त्याप्रमाणे ते चालू राहील.
भाजपवर नाराज आहेत शेतकरी वर्ग, त्याचा तोटा काय होईल का सुनेत्रा पवारांना? भाजपवर शेतकरी नाराज आहेत ग्रामीण भागातले, तर त्याचा काही तोटा होईल का सुनेत्रा पवारांना प्रचारामध्ये?
भाजपवर नाराज आहेत, पवारांच्यावर नाही.
आपण ते भाजप बरोबरच जाणार आहेत ना पवार?
ते वेगळं आलं, पण भाजपवरती नाराज आहेत. पवार
आपण अजित दादा पवार अजित दादा पवार जे आहेत ते भाजपचाच प्रचार करणार आहेत.
विकास त्यांचा आहे, विकास पवारांचा बारामतीत आहे, दादांचा विकास दा दादांचाच विकास बारामतीत आहे,
कोणत्या पवारांचा? बारामती शहर आणि तालुका बहुमताने कोणाच्या पाठीशी राहील?
दादांच्या बाजूने
सुनेत्रा पवारांच्या बाजूने.
दा सुनेत्रा पवार.
सुप्रिया सुळेंच्या का राहणार नाही?
आता वय दा दादांचं काम हे आहे, दादांनी आता भरपूर कामं केले, त्याच्यामुळे दादांना लोक हे करतात, वहिनींना संधी देतात.
बारामती कोणाची, नरेंद्र मोदींची की शरद पवारांची?
<laughs> तसं <laughs>
पवारांची.
नरेंद्र मोदींची की शरद पवारांची?
भारताच्या लेवलला नरेंद्र मोदींची आणि बारामती लेवल
बारामती बारामती कोणाची?
बारामती अजित पवारांचे सांगतील त्यांची, अजित पवार साहेब जे सांगतील.
नरेंद्र मोदींची बारामती की शरद पवारांची बारामती?
तसं नाही, पवारांची बारामती ही निश्चित, अजितदादांची बारामती.
कोणत्या पवारांची? शरद पवारांची बारामती की नरेंद्र मोदींची बारामती?
आजी दादांचं
अजितदादा तर नरेंद्र मोदींबरोबर आहे, म्हणजे नरेंद्र मोदींची बारामती म्हणायची का?
आता आता जी बारामती आहे ती दादांच्या विकासाबरोबर आहे.
नरेंद्र मोदींची बारामती म्हणण्यासाठी सुनेत्रा पवार यांना निवडून द्यावं लागणार आहे मोदींना पंतप्रधान करण्यासाठी. तर बारामतीकर ही बारामती नरेंद्र मोदींची होऊ देतील का?
महायुतीची होईल दादांच्या सांगण्यावरून.
शरद पवारांची नाही होणार.
नाही, दादा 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 सांगतील तसं.
अजूनही काही लोकांशी बोलण्याचा आपण प्रयत्न करू. अं, आमदार कोण आहे माहिती आहे तुम्हाला बारामतीत?
कुठला आमदार?
अजितदादा.
अं, खासदार अं, आमदार आणि खासदारांच्या कामामध्ये काय फरक आहे?
सुप्रिया सुळे. खासदार लोकसभेमध्ये बघतात, आमदार वि- इथं विधानसभेत बघतात. काम
नाही, कामाच्या कौशल्यामध्ये काय फरक आहे?
कामाचं म्हणजे ब- दोन्हींची कामं वेगळी आहेत, दोन्हींचं अं, स्वरूप वेगळं आहे.
अजितदादा शरद पवारांपासून वेगळे झाले, त्याचं काही राजकारण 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 झालं, त्याचं त्याचा विकासावर परिणाम होईल का काही?
विकासावर परिणाम होण्याचं काही कारण नाही खरं, कारण अजितदादा ऑलरेडी सरकारमध्ये आहेत ना, त्यामुळे त्यांच्याकडून निधी यायचा येतोयच की, विकास होणारच की.
आणि आता सुप्रिया सुळे त्यांच्या विरोधात आहेत, राजकारणाचं खूप रान तापलंय. सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे ही खूप रंगतदार लढत होणार आहे, पूर्ण देशाचं लक्ष राख लागलंय. तर बारामतीकर कोणाला पसंती देते?
आता लोकांची ब- पवार साहेबांमुळे सुप्रिया सुळेंकडेच कल आहे.
सुप्रिया सुळेंकडे.
हा.
आता मी काही व्यक्तींशी बोललो तर ते म्हणतात अजितदादा कामाला चांगले आहेत, अजितदादांच्या पत्नीकडे कल राहील.
हा, ऍक्च्युअल सुशिक्षित लोक विचार काय करतात, विकासाच्या दृष्टीने अजितदादांना प्रेफरन्स देत आहेत, पण काय थोडंसं इमोशनल भावनिक असतील ती लोक सुप्रियाताईंनाच कल देणार.
बारामती कोणाची, नरेंद्र मोदींची की शरद पवारांची?
आता तसं प- पवार साहेबांचीच आहे, पण पुढे जाऊन आता विकासाच्या दृष्टीने पंतप्रधान जे असतील त्यांना निधी दिला तर की विकास होणार आहे.
आणि आता लोकसभेला बारामती नरेंद्र मोदींची ठरणार की शरद पवारांची ठरणार?
हे थोडंसं जरा अडचणीचंच आहे, कारण तसं सांगता येत नाही काय होईल ते.
बारामतीमध्ये खूप दबाव दिसतोय, तरी लोक बोलतायत, काही शरद पवारांची बाजू घेतात, काही अजित पवारांची बाजू घेत आहेत. आपल्याला थोडे दिवस थांबावं लागेल, निकालापर्यंत थांबावं लागेल आणि तेव्हा समजेल बारामती नरेंद्र मोदींची की शरद पवारांची, बारामतीवर निर्विवाद वर्चस्व अजित पवारांचं की शरद पवारांचं. व्हिडिओ जर्नलिस्ट विलास बोरसह संदीप खळे, बारामती.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव मराठी.